बहिणींनो, आज तुमच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. तुम्ही eKYC करताना काही चूक केली होती का? स्टेटस रिजेक्टेड दाखवत होतं का? किंवा तुम्ही अविवाहित, विधवा, घटस्फोटित आहात आणि KYC केले अडकलं होतं? तर काळजी सोडा, सरकारने तुम्हाला एक सुवर्ण संधी दिली आहे. जय शिवराय मित्रांनो आणि माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो, आज मी तुम्हाला देणार आहे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आलेली सर्वात मोठी अपडेट. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आजची माहिती तुमची योजना वाचवू शकते. eKYC प्रक्रिया सुरू झाल्यापासून हजारो महिलांना एकच अडचण येत होती, चूक झाली आहे, आता काय? आणि आज सरकारने जाहीर केलं आहे की ज्या महिलांकडून eKYC करताना चूक झाली असेल त्यांना एकदाच सुधारण्याची संधी दिली जाणार आहे. ही सुधारणा एकदाच करता येईल आणि सर्वात महत्त्वाचं, 31 डिसेंबर 2025 पर्यंत तुम्ही ही सुधारणा करू शकता. हा निर्णय लाखो बहिणींना दिलासा देणार आहे. बहिणींनो, प्रक्रिया नवीन होती, सिस्टीम वारंवार बंद पडत होती, OTP येत नव्हता. चूक होणे स्वाभाविकच आहे. म्हणूनच ही सुधारणा विशेषतः या महिलांसाठी आहे. अविवाहित महिला, विधवा महिला, घटस्फोटित महिला, ज्या महिलांचे पती हयात नाहीत, ज्या महिलांचे वडील हयात नाहीत, ही सर्व भगिनी आधी अडकल्या होत्या, पण आता तुम्ही तुमची eKYC पूर्ण करू शकता. आता काय करायचं? प्रथम गुगल सर्च इंजिनवरती टाईप करायचं majhi ladki bahin yojna. त्याच्यानंतर पहिलीच वेबसाईटची लिंक येईल, त्या लिंकवरती क्लिक करायचं. ते क्लिक केल्यानंतर तेथे क्लिक केल्यानंतर ladkibahin.maharashtra.gov.in ही वेबसाईट ओपन होईल. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर ब्लिंक करत एक लिंक दिसेल, जी की पिवळ्या कलरमध्ये आहे. eKYC प्रक्रिया राबवित असताना लाभार्थ्याकडून पर्याय निवडताना संभ्रम असल्यामुळे eKYC करताना चुका झाल्या असल्यास किंवा पती किंवा वडील हयात नसलेल्या तसेच घटस्फोटित लाभार्थींची eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी किंवा अद्याप eKYC प्रक्रिया पूर्ण केली नसल्यास येथे क्लिक करा. येथे क्लिक करा. त्याच्यानंतर आपण येथे क्लिक करा ह्या लिंकवरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर लाभार्थी आधार क्रमांक टाकायचा. त्याच्यानंतर कॅपचा इन्सर्ट करायचा आणि आधार प्रमाणीकरणासाठी सहमती द्यायची. मी सहमत आहे ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला OTP येईल. अशा प्रकारे मित्रांनो, स्टेप बाय स्टेप आपली <coughs> प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची. सुधारणा करताना खालील कागदपत्रे लागतील: Aadhaar card, mobile OTP, bank passbook, पती किंवा वडील यांचे मृत्यू प्रमाणपत्र लागू असल्यास, घटस्फोटाचा दाखला लागू असल्यास. एकदाच सुधारणा करता येणार असल्यामुळे कागदपत्र आधीच तयार ठेवा. बहिणींनो, हा पर्याय कायमस्वरूपी नाही. ही सुधारणा संधी फक्त एकदाच दिली आहे. अंतिम तारीख 31 डिसेंबर 2025. आजच सुधारणा करा, तुमचा हक्क वाचवा. या योजनेचा उद्देश आहे प्रत्येक भगिनी सशक्त व्हावी, सक्षम व्हावी आणि स्वावलंबी व्हावी. तुमच्या छोट्याशा चुकांमुळे तुमचा हक्क हरवू देऊ नका. आजच सुधारा आणि पुढे जा. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी सर्व बहिणींना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.